नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर सध्या जे सोयाबीन व कापूस अनुदानासाठी के वाय सी करण्यासाठी तीन ते चार लाख लो शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहे. तरी आपण के वाय सी कशा प्रकारे करायची, तर आपण आपल्या मोबाईलद्वारे के वाय सी करू शकता. तरी आपण मोबाईलद्वारे के वाय सी करण्यासाठी तुम्हाला मी पुढीलप्रमाणे सर्व माहिती सांगतो, ते आपण पहा व आपल्या मोबाईलवरती ज्या शेतकऱ्यांना के वाय सी करता येत नाही तरी गावातील युवकांना त्यांना मदत म्हणून शेतकऱ्यांची के वाय सी करून द्या. हीच तुम्हाला मी पुढीलप्रमाणे कशी के वाय सी करायची हे सांगतो. तर चला चला आपण पुढे जाऊया थोडं. तुम्ही गुगलवरती S C agri D B T Maha I T dot org he side log in करू शकता. ही साईड लॉग इन झाल्याच्यानंतर आपण पुढे प्रथम पेजला साईडला ओके करा. ओके केल्याच्यानंतर आपल्या पुढील पेजला जात होतो आपण. जे पु पुढील पेजमध्ये तुम्हाला हिरवे व लाल रेषेमध्ये नाव दिसते, त्याच्यामध्ये खाली डिस्बर्स स्टेटस लाल अक्षरात आहे. त्याच्यामध्ये आपण ओ टी पी बेस व थंब बेस अशा प्रकारे लॉग इन करू शकता. तर त्यामध्ये आपण जर ज्या शेतकऱ्यांचं नाव आहे त्याचा आपण आधार नंबर टाकून त्यांचा आधार नंबरला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती ओ टी पी जातो व आपली के वाय सी अशा प्र प्रकारे सबमिट केली जाते. तर आपण अशा प्रकारे शेतकऱ्याला आधार क्रमांक टाकून ओ टी पी पाठवत आहोत. ओ टी पी पाठवल्याच्या नंतर आपण पाहू शकता ओ टी पी पुढील शेतकऱ्यासाठी जातो, ज्याचा मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्याच्यावरती व त्याच्यावरती खाली ओ टी पी आपण सबमिट करू. तर आपण अशा प्रकारे ओ टी पी सबमिट केल्याच्यानंतर पुढील आपण ऑप्शन हे मॅसेज आला बघा अशा प्रकारे की आपली के वाय सी सक्सेसफुल झाली आहे, अशा प्रकारे मॅसेज येतो. तरी आपली के वाय सी अशा प्रकारे पूर्ण होती पूर्ण झालेली आहे. तरी बी सर्व शेतकऱ्यांना विनंती, तीन ते चार लाख शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना अशा प्रकारे आपल्या मोबाईलवरती के वाय सी करून घ्या, ही सोपी पद्धत आहे. जय जवान जय किसान. तरी धन्यवाद मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना आपली के वाय सी पूर्ण करून घ्या.